आपली निशाणी
आजचा प्रचार यात्रा ही आमची पदयात्रा घरोघरी जाण्याची आहे आणि अ, महावीर नगर, सिद्धिविनायक सोसायटी, ही आता मनीषा नगर, इथून पुढे शक्तीनगर असं सगळ्या स्लम विभागामध्ये आमचं घरोघरी जाऊन प्रचार करायचं काम सुरू आहे आणि मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. इकडे आमची गुजराती बांधव मोठ्या प्रमाणावरती आहेत, मराठी बांधव आहेत, उत्तर भारतीय पण आहेत आणि सगळं मंडळी मतदार खूप माझं प्रेमाने आपला मुलगा, आपला भाऊ समजून माझं या ठिकाणी स्वागत करतात. याचं कारण असं आहे की या इथल्या सगळ्या भागामध्ये निवडणुकीच्या पूर्वी आपण लादीकरण केलं, नगरसेवक असतानाही केलं आणि आताही काही दिवसांपूर्वी आपण ह्या सोयी सुविधा आपण करून दिलेल्या आहेत. या इथे एक मोठं शौचालय जवळजवळ बारा आसनीचं आपण बांधलेलं आहे नगरसेवक असताना. त्यामुळे इथल्या जनतेला माहिती आहे की काम करणारा एक उमेदवार इथे आहे माझ्या रूपानं आणि दुसऱ्या बाजूला काम न केलेले लोक आहेत. त्यामुळे निश्चितपणाने इकडचे सर्व मतदार बंधू भगिनी मला प्रचंड मताने विजयी करतील आणि माझं निशाणी आहे धनुष्यबाण आणि हे धनुष्यबाण चिन्ह आणि माझं नाव हे एक नंबरवरती आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय आमचे अमित शहा साहेब आणि राज्याचे आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री, अभ्यासू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विद्यमान सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, तसेच गोरगरिबांचे आमचे आमदार या मागाठाणे विधानचे प्रकाशदादा सुर्वे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला ही उमेदवारी मिळालेली आहे. आणि कार्यकर्त्यांची भारतीय जनता पार्टी, शिवसेनेची, आर पी आयचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने ह्या माझ्या पदयात्रेमध्ये, रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत.
जिथे प्रचार प्रसार
जिंकून आल्यानंतर ह्या इकडचे जे आता उर्वरित सात जे रस्ते राहिले सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे ते पूर्ण होतीलच. ते मी पत्र दिलेलं आहे, प्रस्ताव दिला आहे.
त्याचबरोबर ती हनुमान टेकडी जो भाग आहे तिथे पाण्याची प्रश्न आहे, पाणी पुरवठा होतोय पण अधिक मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, याच्यासाठी आणखीन एक पंपिंग स्टेशन बनवण्याचा माझा प्रयास असणार आहे. या विभागामध्ये मुलांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका बनवायचा माझा संकल्प आहे, लायब्ररी बनवायची संकल्प आहे. ह्या अशोकवन जो देशमुख रेसिडेन्सी परिसर आहे आणि सावरकर नगरचा जो परिसर आहे तिथे सौंदर्यीकरण करण्याचा माझा मानस आहे. शासना मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये जर तरतुदीमध्ये बदल झाला आणि तो आम्ही करण्याचा प्रयत्न करू तर सोलार जी सिस्टीम आहे ती स्लम विभागामध्ये किंवा हाऊसिंग सोसायट्यांमध्ये लावण्याची आपल्याला व्यवस्था करता येईल. या विभागामध्ये मुंबई महानगरपालिकेची एक शाळा आहे अशोकवनमध्ये, तर ती अशोकवन शाळा जी आहे ती आपण तोडून नवीन बनवण्याचा प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेला आपण देणार आहोत, कारण ह्या विभागामध्ये मुंबई महानगरपालिकेची ती एकमेव शाळा आहे आणि चांगल्या दर्जाची शाळा ती बनवण्याचा माझा प्रयत्न राहील. रावळपाडा प्रसूतीगृह आहे ते मीच सुरू केलं हॉस्पिटल आणि त्याच्यामध्ये एन आय सी युनिट करण्याचा माझा प्रयत्न आहे. त्याच्या बाबतीमध्ये मी आदरणीय आमचे मुख्य नेते, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनाही आता पत्राद्वारे कळवलं आहे. खूप मोठा खर्च येतो बच्चूंना ज्यावेळेला एन आय सी युनिटची आवश्यकता लागते त्यावेळेला. त्याचप्रमाणे मुंबई शहरासाठी खूप काही करायचं आहे महायुतीला आणि त्या महायुतीच्या या कार्यामध्ये नगरसेवक म्हणून मी जर निवडून गेलो तर त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा असेल. खास करून जो कुत्र्यांच्या समस्या जी आहे मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत, जे आदेश दिले आहेत त्याप्रमाणे ह्या कुत्र्यांच्या निवारा शेडसाठी निवाऱ्यासाठी मुंबई महानगरपालिकेने जागा उपलब्ध करून तिथे निवारा शेड बांधून या कुत्र्यांना तिथे ठेवावं अशा प्रकारची माझी आग्रही भूमिका राहील, जेणेकरून मोकाट भटके कुत्रे हे नागरिकांना चावणार नाहीत आणि त्यांच्यावरती नियंत्रण येईल.